बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिन्नर शहरात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ऐन दिवाळीत पाण्यासाठी वणवण करावे लागत असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्याची भटकंती थांबविण्यासाठी शहगावचे भूमिपुत्र व सामाजिक कार्यकर्ते अनिलभाऊ सरवार यांनी स्वखर्चाने पिण्याच्या पाण्याची मोफत टँकर सेवा सुरू केली असून त्यामुळे तुर्तास पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली असून सिन्नरकरांची दिवाळी गोड होणार आहे. तालुक्यातील युवा नेतृत्व या निमित्ताने उदयास आले असून कायम सामाजिक कार्यास सहभागी घेऊन गरीब व कष्टकरी यांना मदतीचा हात पुढे करा करणारे श्री अनिल भाऊ सरवार हे नेहमी चर्चेत आले आहे. शरद पवार गटाचे नेते उदय सांगळे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन पाणी प्रश्नावर आवाज उठवला. पाणी टंचाईचा आढावा घेतला. उदयभाऊ सांगळे यांच्या पुढाकाराने अनिल भाऊ सरवार यांनी स्वखर्चाने पाण्याची टँकरची सुविधा सुरू केली आहे. या कार्याचे उदय सांगळे व अनिल भाऊ सरवार यांचे कौतुक होत आहे. या कौतुकास्पद योगदानाबद्दल सिन्नर मीडियाकडून अभिनंदन करते.
खूप पाण्याची टंचाई असताना सुद्धा आपल्या नगर द्वारका नगरमध्ये.
अनिल भाऊ आणि उदय भाऊ यांनी आम्हाला पाणी दिलं, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
कालावधीत आम्हाला पाण्याची टंचाई असून अनिल भाऊ, उदय भाऊ यांनी आम्हाला पाण्याची मदत केली. यांचे आभार आहोत.
प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.